माय माऊली नमस्कार. विविध ग्रंथातील एक महान ग्रंथ श्री दासबोध कथासार अभिवाचन करत आहे, भाग छत्तीस. प्रथम श्री शिवरायांना नमस्कार करून प्रारंभ करते. दशक एकोणाविसावा, शिकवण, समास एक, लेखन क्रिया निरूपण. शहाण्याने अक्षरे गिरवून अशी सुंदर काढावी की पाहता समाधान झाले पाहिजे. अक्षर गोलाकार, सरळ, सुटे, काळ्या शाईचे असावे. सर्व अक्षरे एकसारखी एका ओळीत मोत्याच्या माळेप्रमाणे हवीत. काना, मात्रा, विलांटी, रफार प्रमाणबद्ध असावे. सुरुवातीपासून तो ग्रंथ संपेतो एकाच टाकाने काढले आहे असे वाटले पाहिजे. अक्षराचे काळेपण, टाकाचे टोक, वळण, वाकण, घा धाटणी सारखे पाहिजे. ओळी एकासारख्या एक सुट्या असाव्या. अक्षरसुद्धा सुटी असावी. आधी कोऱ्या कागदावर पेन्सिलीने ओळी आखून घ्याव्या, मग स्पष्ट लिहावे. ओळी मात्र सारख्याच अंतरावर काढाव्या. वाचक कुठेही अडखळता कामा नये, चूक असू नये, ते लिखाण वाचताना लेखकाची गरज पडता कामा नये. तरुणाने जपूनच लिहावे. अक्षर बारीक जर असले तर ते म्हातारपणी वाचता येत नाही, याकरिता ते मध्यम आकाराचे असायला हवे. कागदाच्या चारही बाजूंना पुरेशी जागा सोडून लिहावे, म्हणजे जरी हाताळताना कागद कडेने झटला तरी अक्षरे शाबूत राहतील. ग्रंथ सर्वांग सुंदर असला पाहिजे, कुणासही हेवा वाटला पाहिजे. लोकांना त्यामुळे लेखकाची भेट घ्यायची इच्छा होते. लेखनाची सामग्री नीट ठेवावी. जाडसर कागद खळून घ्यावेत. कात्र्या, सुऱ्या, समा आखण्याच्या पट्ट्या, रबळ, घोटा, ब्रश, वेगवेगळे रंग, बारीक पण सरळ बेवरू टाकावे. टोकासाठी घासणी, वेलबुट्ट्या, शिशाची कांडी म्हणजे पेन्सिल, हिंगुळ, वाळवलेले अळीते सारखे निवडून घ्यावे. शाईच्या गोळ्या उत्तम प्रकारच्या घ्याव्यात. ग्रंथ बांधून ठेवण्यासाठी चांगल्या लाकडाच्या पातळ फळ्या घ्याव्या, त्याच्यावर सुंदर चित्र त्याच्या वेलबुट्ट्या काढाव्या. ग्रंथाचा लेखनारंभ काळ, समाप्तीचा काळ लिहावा. ग्रंथ बांधून ठेवण्याकरिता वासनाचे कापड घ्यावे. मेन कापड ठेवून काळजीपूर्वक पेट्यात ठेवून कुलूप लावून सुरक्षित ठेवावे. समाज दुसरा, समाजात कसे वागावे. काय? समाजात कसे वागावे. लेखनभेद सांगून झाले, आता अर्थभेद सांगतो ते ऐका. प्रथम शब्द, त्याचे होणारे अर्थ, उच्चार, भेद, वाक्यरचना नीट जाणून घ्यावे. मग इतरांचे शंका समाधान करते वेळी प्रत्ययाचे स्पष्ट पण मोजकेच उत्तर द्यावे. अंदाजाने गुळमुळीत असं बोलू नये. प्रवृत्ती किंवा निवृत्तीविषयक शंकेला प्रचितीचे उत्तर मिळाले नाही तर सगळाच भ्रम होतो. शंका विचारण्याच्या मनीचा हेतू ओळखून उत्तर देण्यात खरे चातुर्य असते. ते नसेल तर व्यर्थ खटाटोप होतो आणि वादंग माजतो. अनेक लोक आपापले मत मांडत असतील तेथे मुकाट्याने बसून राहावे, पण एकंदर लोकांचा कल कोणाच्या दिशेस आहे ते मात्र पाहावे.
बाष्कळ लोकात बसू नये. उद्धटाच्या तोंडी लागू नये. आपलाच एका धरून अनेकांची नाराजी ओढवून घेऊ नये. गर्विष्ठपणा न ठेवता नम्रता धरावी. प्रसंगमान ओळखून अनेकांना विरोध करू नये. आळस नसावा. भ्रष्ट लोकात मिसळू नये. उगीच खोटे नाटे आरोप करू नये. आर्त मनुष्याचे दुःख ओळखावे. वाचन थोडेच करावे. मैफिलीमध्ये सामील होऊ नये. भंडारा अगर अन्नदान असे तेथे जेवू नये. त्याने ओशाळवाणेपणा होतो. चांगले लोक शोधून त्यांच्याशी मैत्री करावी. आपली उपासना जशी असेल तसेच बोलावे. शक्यतोवर सर्वांना संतोष मिळावा पाहिजे. गावात प्रत्येक प्रवेश करण्यापूर्वी गावाची, गावकऱ्यांची वैशिष्ट्ये यांची माहिती करून घ्यावे. त्यांच्याशी आपलेपणाने बोलावे. उच्च अथवा नीच असा फरक न करता सर्वांशी सारखेच वागावे. यात रात्री बेरात्री बाहेर जाऊ नये. जगाशी मैत्री करण्याचे सूत्र आपल्याच जिभेपाशी आहे. गावातलाच कुणी सत्पात्र शोधून पाहावा. कथा चांगली असेल तेथे सामान्य श्रोत्याप्रमाणे सर्वात मागेच बसावे. मात्र सभेचे स्वरूप, श्रोत्यांची योग्यता, वक्त्यांचा अधिकार मनोमनी ओळखावा. नंतर हळूहळू त्यांच्यात मिसळावे. सर्वात महत्त्वाचे श्रवण आहे. ते ऐकले, त्यावर मनन केले की त्यापेक्षाही श्रेष्ठ आहे. धूर्तपणाने सर्व काही जाणावे. लोकांचा कल ओळखून वागावे. समास तिसरा, करंटेपणाच्या खुणा. आता चित्त एकाग्र करा. करंटा माणूस तो ओळखण्याची चिन्हे सांगतो ती ऐका. त्यांचा त्याग करून भाग्यवंत व्हा. पापे केल्यामुळे दारिद्र्य येते. दारिद्र्यामुळे हातून पापे घडत जातात. असे हे दुष्टचक्र आहे. यावर उपाय म्हणजे करंट्या लक्षणापासून दूर राहणे. त्यामुळे आपली भाग्याच्या दिशेने वाटचाल सुरू होते. प्रथम लक्षण म्हणजे जो करंटा असतो, तो आळशी असतो, त्याला प्रयत्न करावयास नको. अधर्माची आवड असून झोपाळू व भ्रमिष्ठ तसाच बडबड्या असतो. कुणाचे ऐकत नसतो. लिहिणे, वाचणे, खरीद विक्री, हिशोब यांचा त्याला गंधर्व नसतो. हरवणे, सांडणे, पडणे, फुटणे, चुकणे, विसरणे असा स्वभाव असतो. उणग्या मित्रात मिसळतो. दुष्ट नष्ट कपटी मित्र जमवतो. भांडखोरपणा, चोरी, परघातकीपणा अंगी असतो. दुष्ट दृष्टी नसते. न्यायनीतीची चाट नसून दुसऱ्याला लुबाडण्याची शीघ्र वासना असते. आळशीपणा अंगात असल्यामुळे अन्नवस्त्राची वानवा होते. उद्धटपणाने बोलतो. पवित्र लोकांची निंदा करतो. जे काही लोक निंद्य मानतात तेच बोल करतो. परोपकार तो जाणतच नाही, पण दुसऱ्याचे मुद्दाम नुकसान मात्र करतो. त्याच्यावर कुणाचाही विश्वास नसतो. त्याला मित्रत्व कुणी नसतो. कोणतीच विद्या वैभव नसताना गर्वाचे ऐट मिरवतो. अनेक लोकांची मने राखावी म्हणजे भाग्योदय होतो ही गोष्ट त्याला मान्य नसते. स्वतःला काही कळत नसते. दुसऱ्याने काही शिकवले तर ते त्याला पटत नसते. तेथे कुणाचाच काही उपाय चालत नाही. कर्तव्य अंगी नसले तरी कल्पना मनोराज्य मात्र मोठमोठी करतो. बाष्कळपणाची बडबड करीत असतो. त्याची लबाडी लोक ओळखून असता कष्ट केल्याशिवाय अन्न मिळत नसते. आपण जर दुसऱ्याच्या उपयोगी पडलो तरच कोणही लोकही आपल्या प्रसंगाला धावतील.
आप मतलबी निव्वळ स्वार्थी माणसाच्या वाट्याला अंती दुःखच येणार. या गोष्टी समजून घेऊन अवगुणांचा त्याग करून उत्तम गुण अंगी बाणावीत म्हणजे मनासारखे घडत जाईल. समास चौथा, सुदैवीपणाच्या खुणा. मगाशी करंट्याची लक्षणे सांगितली, आता सुदैवी मनुष्य कसा असतो ते ऐका. तो परोपकारी असल्यामुळे लोकप्रिय असतो. त्याचे लिखाण सुंदर असून वाचणे शुद्ध स्पष्ट उघडते असते. तो अर्थही स्पष्ट करून सांगतो. त्याला सज्जनांची संगत असून तो कुणाचे मन दुखवीत नसतो. मुद्देसूदपणाचे त्यांचे बोलणे असल्यामुळे तो प्रत्येकाला हवासा असतो. तो कुणाचा ओशाळा नसतो. वागणे, बोलणे, चालणे नियमितपणाचे असते. नेमका अर्थ स्पष्ट करून सांगतो. अनेक जण त्याला मानतात. अशा मनुष्याला जगात कधी कोणती उणीव भासत नाही. कुणाचे उणे न पाहवल्यामुळे तो वेळेला कुणाच्याही मदतीला धावून जातो. विद्यांचा, कलांचा, साहित्याचा, संगीताचा जाणकार कसा असतो? बोलणे नम्र असते. नीती, न्याय, भक्तीची आवड असल्यामुळे काळ सार्थकी लावतो. अशा सुदैवी जेथे असेल तेथे दारिद्र्य कलह राहत नाही. अनेक लोकात उठून दिसतो. प्रचंडामध्ये प्रपंचामध्ये राजकारण न जाणतो. परमार्थात विवरण जाणतो. दुसऱ्यांच्या गुणांचे कौतुक करतो. मनात एक हेतू असून बाहेर वेगळाच दाखवायचा असला दुटप्पीपणा त्याच्याजवळ नसतो. कर्म, उपासना, ज्ञान, वैराग्य अशा सर्व मार्गाची त्याला माहिती असते. असा माणूस सर्व गुणांनी युक्त असल्यामुळे त्याला कुणीच वाईट म्हणत नाही. दुसऱ्याचे कार्य ते आपलेच समजून मनापासून सहाय्य करणारा, इतरांच्या सुखात आनंद मानणारा, दुःख पाहून कळवळणारा असा तो असतो. लोकांची पित्याप्रमाणे वात्सल्याने वागणारा, निष्कपट प्रेम करणारा असा तो असून दुर्जनांनी केलेली निंदासुद्धा मनावर घेत नसतो. उत्तम गुणी अंगात असतील तर लोक आकर्षित होतात. त्याच्या नेहमी पाठीशी उभे राहतात. पुष्कळ जणांना असे वाटते की मीच मोठा, पण तसे सर्व लोकांना वाटले पाहिजे तरच त्याला अर्थ असतो. समास पाचवा, देहभान निरूपण. जगात प्रतिमा पूजनाचे नाना प्रकार होय. मूर्तीमध्ये लाकडी मूर्ती, धातू मूर्ती, चित्र, तसबिरे, पोवळे, स्फटिकाच्या मूर्ती, बाण, अनगट, तांदळे, शाळीग्राम तसेच नर्मदेतील तांबडे दगड, नाणी अशा अनेक प्रतिकांची पूजा केली जाते. प्रत्येकाची आवड वेगळी, पण या सर्वांचे मूळ कशात? हा दैवत सृष्टीचा मोठा विस्तार कुठून झाला असा विचार करून जर करू लागलो तर असे उमजते की एकापासून अनेक निर्माण झालेले. तथापि महत्त्वाची गोष्ट अशी की शरीर असल्यामुळेच भक्ती, भजन, पूजन गोष्टी शक्य. भक्त देहधारी, देवही देहधारी असल्या कारणाने नाना प्रकारचे उपचार, अत्तर, चंदन, फुलं, नैवेद्य, धूप, निरंजन, महोत्सव या गोष्टी करणे जमते. साकार प्रतिमा जर पुढ्यात नसली तर ते कसे काय जमेल? म्हणून साकार देव हा हवाच. देव, देवी, भूते, दैवते कोणतेही असले तरी त्यांच्यामध्ये मूळ सामर्थ्याचा अंश असतोच.
याचमुळे भक्ती जरी कुणाचीही केली तरी ती पर्यायाने आत्म्यालाच पोचते. म्हणूनच कुणाचाही अनाधार करता कामा नये. याचसाठी न कंटाळता जाणून भक्ती करावी, अनुभव घ्यावा. ही गोष्ट करायची सोडून लोक जगभर फिरत राहता, नाना अवतार कथा ऐकून सुझाव करू करता. काही जणांना मात्र असे वाटते की त्रिगुणा वेगळा जो एक जगदीश आहे तो पाहायचं, पण निराकाराच्या बाबतीत हे कसे जमणार? सरकाराची मर्यादा न ओलांडता मुख्य देव कसा बरे जाणता येईल? तर आकारी मूर्ती पूजावी, पण त्यामागचे निराकार तत्व जे आहे ते शोधावे. भाग्य असले तरच ते शक्य होते. तेथे पंचेंद्रिय, मन, बुद्धी यांचे काम नाही, तर त्यासाठी ज्ञानदृष्टी हवी. ती दृष्टी प्राप्त करून घ्यायची असेल तर संत गर सद्गुरू यांची संगत धरण्याविना दुसरा मार्ग नाही. या ठिकाणी हा भाग संपला. पुढील भागात पुढील कथा बघूया. हरये नमः. घनाधीश तो ईश सर्वा गुणांचा, मुळारंभ आरंभ तो निर्गुणाचा. नमो शारदा मूळ चत्वार वाचा, गमो पंत अनंत या राघवाचा. जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ.